आजचे लोकवृत्त दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस, powered by Elite Boutique Hotel, Wadephata, Satara. कार्यकर्त्यांना चौकशीचा धाक दाखवाल तर खपवून घेणार नाही, उपमुख्यमंत्री अजित पवार. फलटण येथील मेळाव्यात महायुतीतील मित्रपक्षाला संबोधून केले वक्तव्य. विरोधकांच्या भूलथापांना बळी पडू नका, उपमुख्यमंत्री अजित पवार. पाणी प्रकल्प ही रामराजांची देण असे म्हणत महायुतीतील मित्रपक्षाला केले लक्ष्य. मंत्र्यांकडे जिल्हा परिषद व पंचायत समितीतील अधिकाऱ्यांची तक्रार करणार, आमदार महेश शिंदे. सत्ताधारी आमदारांनाच मंत्र्यांकडे तक्रार करण्याची वेळ आल्याने नागरिकांमध्ये उलटसुलट चर्चा. राज्यातील एस टी कर्मचाऱ्यांचे आजपासून धरणे आंदोलन. आंदोलनामुळे ऐन गणेशोत्सव काळात नागरिकांना प्रवासासाठी त्रास होण्याची शक्यता. लाडक्या बहीण योजनेत गैरप्रकार. साताऱ्यातील एका महिलेच्या नावावर भरले तब्बल तीस अर्ज, नव्वद हजार लंपास. माझी शाळा आदर्श शाळा कार्यशाळेचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते उद्घाटन. जिल्हा परिषदेतील शाळांमधील विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेमध्ये वाढ करणारा उपक्रम अशी केली प्रशंसा. शिक्षण विभागाच्या नवीन परिपत्रकानुसार शिक्षकांनी शिकवायचे की उपक्रम राबवायचे, शिक्षकांचा राज्य सरकारला रोख सवाल. गणेशोत्सवापूर्वी मिरवणूक व विसर्जन मार्गावर खड्डे मुजवा, पालकमंत्री शंभूराज देसाई यांचा जिल्हा प्रशासनाच्या आढावा बैठकीत आदेश. सातारा शहरात काँग्रेसचे जोडे मारो आंदोलन. राजकोट पुतळा प्रकरणी राज्य सरकारचा केला निषेध. सातारा जिल्हा महिला संघटनेची निषेध फेरी. मालवण पुतळा दुर्घटना व कलकत्ता महिला अत्याचार प्रकरणाचा केला निषेध. गणेशोत्सव काळात महिला मुलींची छेडछाड रोखण्यासाठी साध्या वेशात पोलिसांची गस्त. उत्सव काळात महिला सुरक्षेसाठी पोलीस विभागाचा निर्णय. सातारा शहर परिसरातील शाहूनगर दरेखुर्द येथे घरफोड्या, चार लाखांचा ऐवज लंपास. सातारा शहर व तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद. वाडेफाटा येथे ट्रक फोडून नुकसान करत शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी हिंदुत्ववादी संघटनेच्या पंधरा कार्यकर्त्यांवर सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद. पुणे बंगळुरू महामार्गावरील लिंबखिंड ते नागेवाडी सेवा रस्ता जीवघेणा, ठिकठिकाणी पावसाच्या पाण्याची डबकी, अपघातात वाढ. श्रावण संपला, शेवटच्या सोमवारी शिवमंदिरात भाविकांची मोठी गर्दी, विविध धार्मिक कार्यक्रम उत्साहात पार. चेरापुंजीला मागे सोडत महाबळेश्वर बनले सर्वाधिक पाऊस पडणारे ठिकाण. महाबळेश्वरमध्ये ऑगस्ट अखेर पाच हजार सहाशे वीस मिलीमीटर तर चेरापुंजीला चार हजार सातशे एकोणीस मिलीमीटर पावसाची नोंद. कोयना व हेळवाक येथे होणार आंतरराष्ट्रीय दर्जाचे बोटिंग क्लब, पालकमंत्री शंभूराज देसाईंची संकल्पना, राज्य सरकारकडून निधी मंजूर. पसरणी घाटात थपा येथे बिबट्याचा वासरावर हल्ला, परिसरातील नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण. गेल्या आठवड्याभरापासून पसरणी घाटात बिबट्याचा वावर. सुरवडी तालुका फलटण येथील नीरा उजव्या कालव्यात कार कोसळली. स्थानिकांनी गाडीतील महिलेला व युवतीला बाहेर काढल्याने मोठा अनर्थ टळला.
लोकवृत्त न्यूजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.